पथदिव्यांच्या अंधारात मनसेचे मोबाईल लाईट आंदोलन. jalgaon – मोहाडी परिसरातील नव्याने उभारण्यात आलेल्या शासकीय रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पथदिव्यांचा पूर्ण अंधार आहे. या अंधारामुळे रुग्ण, विशेषतः गर्भवती माता आणि त्यांच्या नातेवाईकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या गंभीर परिस्थितीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक अनोखा मार्ग निवडला: मोबाईलच्या प्रकाशात आंदोलन. मनसेच्या कार्यकर्त्यांनी रात्रीच्या वेळी मोबाईल लाईट प्रज्वलित करून रुग्णालयाच्या रस्त्यावर पथसंचलन केलं आणि शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवला. रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पथदिवे नसल्यानं रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागतो. हे शासनाच्या विकासाच्या घोषणांना काळा फटका आहे. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेले हे 100 खाटांचे शासकीय रुग्णालय आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असले तरी रस्त्यावर एकही पथदिवा कार्यरत नाही. यामुळे रात्रीच्या वेळी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, रुग्णालयाच्या रस्त्यावर दिव्यांचा अभाव हा प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आणि नियोजनशून्यतेचा स्पष्ट दाखला आहे. तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा मनसेकडून पुढील उग्र आंदोलन छेडण्यात येईल. अंधारात प्रकाश दाखवणारे हे आंदोलन जनतेच्या डोळ्यांतील सत्य उजेडात आणणारे ठरले, असे नागरिकांनी मनसेच्या या उपक्रमाचं कौतुक करताना सांगितलं. या आंदोलनात मनसेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, महानगर अध्यक्ष किरण तळेले, उपमहानगर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, राजेंद्र निकम, प्रकाश जोशी, चेतन पवार, अविनाश पाटील, राहुल चव्हाण, दीपक राठोड, सागर शिंपी, हर्षल वाणी, ऐश्वर्य श्रीरामे, विकास पाथरे, महिला सेनेच्या अनिता कापुरे, लक्ष्मी भील आणि अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकता न्यूज.
काय सांगणार तुम्ही, आज हे अनोखे दिवे लावून अनोखे आंदोलन करण्यात आलेलं आहे, नेमकं काय प्रकार आहे?
जळगावपासून 4 किलोमीटर अंतरावर मोहाडी गावाच्या रस्त्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयाचं 100 खाटांचं इथं गर्भवती महिलांकरताचं एक हॉस्पिटल किमान 50-100 कोटी रुपये खर्च करून बनवण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी 4 किलोमीटर येताना कुठेही पथदिव्यांची सोय नाही. सगळ्या महिला रात्री अपरात्री या ठिकाणी प्रसूती करता येतात. अतिशय मोठा अंधार या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे रस्ता खूप खराब आहे. महिलांना तिथं छोटे छोटे अपघात होतात, गाड्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दणके लागतात आणि अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. लाखो कोट्यावधी रुपयाची इमारत बांधलेली असताना सुद्धा या रस्त्यावर येणारा पथदिवे नसतील तर याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करते आहे आणि या निषेधाचं म्हणून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने शासनाचं लक्ष वेधण्याकरता केलेलं आहे.
आपल्या प्रत्येकाच्या हातातील या परिसरातील रहिवासी आहेत, गावकरी आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सगळे सहकारी आणि पदाधिकारी आहेत. आपापल्या मोबाईलमधून मोबाईलच्या प्रकाशामध्ये रस्त्यावर पथसंचलन केलेलं आहे आणि शासनाचा निषेध, अनोखा निषेध दर्शवलेला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो प्रवास आहे तो अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा आहे. या महाराष्ट्राला सुद्धा आणि या jalgaon जिल्ह्यातल्या या रुग्णालयाला सुद्धा अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जावं म्हणून एक अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने, jalgaon जिल्ह्याने आणि सगळ्यांनी, जिल्हा प्रशासनाने आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनाने तातडीने याची दखल घ्यावी आणि ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येत असेल त्यांनी तातडीने या ठिकाणी पथदिवे लावावे. आज या ठिकाणी मोबाईल प्रकाशित करून रस्ता दाखवण्यात आलेला आहे. जर 8 दिवसामध्ये इथं पथदिव्यांचं काम सुरू झालं नाही तर पुढचं आंदोलन हे मशाल आणि टेंभा आंदोलन असेल आणि ते सकाळपासून, रात्रीपासून सकाळपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून राहू आणि शासनाला या ठिकाणी पथदिवे लावण्याकरता आम्ही प्रवृत्त करू, अशी मागणी आज या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण.